Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 17 मार्च म्हणजेच सोमवारी आहे भालचंद्र sankashti chaturthi. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र sankashti chaturthi म्हणून ओळखलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच 17 मार्च रोजी संध्याकाळी 7:33 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 18 मार्च रोजी रात्री 10:09 संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे सोमवारी म्हणजेच 17 मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. गणपती बाप्पा हे रिद्धी, सिद्धी आणि बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहण्याकरता हे व्रत करते. vastushastra नुसार या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण हे फूल कुठेही दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेचच आपल्या घरी घेऊन या. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा, नकारात्मकता आहे, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाण्याने अभिषेक हा करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, ते अर्पण करायचं आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करताना आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला दुर्वा लावायची आणि त्यांच्या हातामध्ये ती दुर्वा जी आहे ती अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. तसेच आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्यांना प्रसादाचा वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला माफीही मागून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. vastushastra त जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल खूप शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं.
तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर त्या व्यक्तीला आवर्जून जास्वंदीचं रोपटं लावण्याचा सल्ला हा दिला जातो.
मंगळ दोषामुळे होणाऱ्या समस्या जसं की विवाहामध्ये विलंब, तसेच नोकरी व्यवसायामध्ये यश न मिळणं, तर आवर्जून जास्वंदीचं झाड जे आहे ते आपल्या घराजवळ लावावं. तसेच लाल जास्वंदीचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो आणि म्हणूनच सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं आहे आणि हे जल आपल्याला अर्पण करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता येते, ज्यामुळे आपल्याला नोकरी आणि करिअरमध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला लाल जास्वंदीचं एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे फूल जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे 11 तांदळाचे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे. आता या 11 तांदळाच्या दाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करून घ्यायचे. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायचे आहेत. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या 11 तांदळाच्या दाण्यामधला एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मनातली इच्छा बोलून हा तांदळाचा दाणा जो आहे, जे फूल आपण जास्वंदीचं गणपती बाप्पांना अर्पण केले त्यावर अर्पण करायचं. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आपली मनातली इच्छा बोलून तो दाणा जो आहे आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते तांदळाचे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचे आहेत. तसेच आपल्याला लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पानसुद्धा आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची आहे. त्यानंतर हे पानसुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आणि ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायच्या आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच जास्वंदीचं फूल आणि 21 दुर्वांची जी जुडी आहे त्यांना आपल्याला एका कॉटनच्या दोऱ्याने बांधायचं आणि त्याची एक जुडीही तयार करून घ्यायची आहे. तसेच जे 11 तांदळाचे दाणे आपण अर्पण केले ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचे आणि या दोन्ही वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य बनवला असेल तर तो घेऊन जायचा आणि त्यानंतर आपल्याला जे जुडी आपण तयार केलेली आहे म्हणजे जास्वंदीचं फूल, इच्छा लिहिलेलं पान आणि 21 दुर्वांची जी जोडी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. तसेच जे 11 तांदळाचे दाणे ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.